महाराष्ट्र हादरला. छत्रपती शिवाजी महाराज आणि धर्मवीर संभाजी महाराजांनी ज्या गोरक्षणाची परंपरा जपली, तिथेच गोमातेची बेकायदेशीर वाहतूक महाराष्ट्राच्या कायदा सुव्यवस्थेला थेट आव्हान. गोमाता हा फक्त प्राणी नाही, आई आहे, भावना आहे, श्रद्धा आहे. आईचे दूध उपलब्ध नसताना याच गोमातेच्या दुधावर एवढी लेकरं वाढतात, म्हणूनच तिचा अवमान महाराष्ट्र सहन करणार नाही. स्थान नगरसूल मनमाड रोड, गाडी क्रमांक एम एच शून्य एक सी जी बावीस सतरा. बेकायदेशीर गोमांस व वाहवत असल्याची गुप्त माहिती. गोरक्षक पथक सतर्क. झडप घालत अतिशय कौशल्यानं वाहन ताब्यात, पण चालक कार रस्त्यावर सोडून फरार. आरोपी कोण? त्यामागे कोणते मोठे जाळे? कोण देतंय संरक्षण? तपासाचा वेग वाढवला गेला आहे. तमाम नागरिकांची मागणी, कठोरात कठोर कारवाई झालीच पाहिजे. फक्त छोटा मामला नाही, हे संघटित रॅकेट मोडीत काढण्याची वेळ. गोमाता, धर्म, कायदा आणि महाराष्ट्राची भावना. बेकायदेशीर व्यापाराविरुद्ध शून्य सहनशीलता. पोलिसांची मोठी कसोटी. कार जप्त, मांस तपासणीसाठी पाठविले. आरोपीचा शोध वादळ गतीने सुरू. येवला ग्रामीण पोलीस तपासाच्या मैदानात. ही फक्त एक कारवाई नाही, हा कायद्यावरील हल्ला आहे, भावना दुखावण्याचा प्रयत्न आहे. आजच थांबवलं नाही तर उद्या कोण थांबवणार? येवला ग्रामीण पोलीस तपास करीत आहे. अद्यतनांसाठी गाव ते राज्य मराठी चॅनल लाईव्ह सोबत रहा. सत्य बाहेर आणल्याशिवाय आम्ही शांत बसणार नाही.